तर पब्लिक, आज निघालोय आम्ही पुण्याला. जेवून आलोय, पण आणि म्हणलं भुका लागाय नको, वरचं काहीतरी खायला घेऊया म्हणून वेपर्स तेन घेतलं. ट्रॅव्हल चालू झाल्याबरोबर खायला चिन्यानं चालू केलं. सकाळी आम्ही पाच वाजता पोहोचलो. क्वार्टर्स पर्यंत जायला यांनी अडीचशे रुपये सांगितलेलं. तर आम्ही पोहोचलो इथं क्वार्टर्स पाशी. भाऊजी येऊसपर्यंत आम्ही इथं बाहेर वाट बघितली. भाऊजी आल्यानंतर आम्ही निघालो. आतमध्ये मोठा एरिया होता. हे सकाळी उठल्यावर हे बघा, भाचा आमचा कसा करायला. आवरून नाश्ता करून घेतला. मग आलो इथल्या बागेमध्ये. ह्या दोघांच्यात ह्यो बंडा लय वांडा आहे. बघितलं का कसा चिपकून बसलाय, वडलं तरी सोडना झाला. संध्याकाळी मग भाऊबीज करून घेतली इथं. मग जरा स्वीट म्हणून जरा काजू कतली खाऊन घेतली. मग रात्री साडे दहा वाजलेलं, आमची ट्रॅव्हल्सची वेळ झालती. मग भाऊजी त्याने आम्हाला सोडायला आलते. तसंही तर नियम आहेत की गाडी वाजताना प्रत्येकाने हेल्मेट घालायचं. मग आम्हाला सोडायला काय आमचं भाचे सरकार पण येतच आहेत. बघून एक नंबर भारी वाटते की नाही आतनं खत्तर. मग आम्ही पडलो गेटच्या बाहेर. मग काय, परत आम्ही ट्रॅव्हल्समध्ये बसलो आणि निघालो घरला. तर ब्लॉग आवडला असेल तर नक्की फॉलो करा आणि लाईक करा विसरू नका.